जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी. नमस्कार, ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आता बातमी पाहणार आहोत आपण हडपसरचे नवीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण कदम यांच्या पुढे असलेल्या आव्हानांची. हडपसर उपनगरात वाढत्या लोकसंख्येबरोबरच गुन्हेगारीचं प्रमाणही प्रचंड वाढलंय. यावर अंकुश बसवण्याची जबाबदारी नव्यानं रुजू झालेल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण कदम आणि त्यांच्या सहकारी पोलीस अधिकाऱ्यांची आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश साठे यांची अल्पावधीत विशेष शाखेत बदली झाली आहे. येथील अवैध धंदे आणि वाढलेली गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचे प्रयत्न रमेश साठे यांनी प्रामाणिकपणे केले. हडपसर उपनगर झपाट्यानं वाढत आहे. नागरिकीकरणाबरोबर दोन उच्चभ्रू टाउनशिप असलेला हा परिसर, तर एका बाजूला उच्चभ्रू लोकवस्ती तर दुसरीकडे स्लम भाग, त्यात पालिकेचे म्हाडा आणि एस आर ए प्रकल्प यांच्यामध्ये खून, गुंड, चोरटे, तडीपार यांचा वाढलेला वावर यामुळे बलात्कार, अपहरण, मोबाईल चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्यानं गुन्हेगारी प्रचंड वाढत चालली आहे. सुनील तांबे हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असताना त्यांनी राजकीय दबाव झुगारून कारवाईचा धडाका लावला आणि गुन्हेगारांवर चांगलीच जरब बसवली होती. गुन्हेगार आणि सेटिंग पंटर, स्वयंघोषित नेते, कार्यकर्ते हडपसर पोलीस स्टेशनकडे फिरकतही नव्हते, एवढा त्यांचा धाक होता. त्यांनी प्रमुख पक्षाच्या राजकीय मातब्बर कार्यकर्त्यांनाही दणका दिल्यानं तत्कालीन भाजप सरकारच्या काळात त्यांची राजकीय दबावातून बदली झाली आणि हडपसरकर एका सिंघम अधिकाऱ्यास मुकले. त्यानंतर आलेले पोलीस अधिकारी रमेश साठे यांनी सुनील तांबे यांच्याप्रमाणे जरब बसवली. पोलीस स्टेशनमध्ये सेटिंग पंटर म्हणून प्रस्थान बसण्याचा प्रयत्न करणाऱ्या हडपसर आणि पुणे शहरातील पत्रकारांचा म्होरक्या म्हणून मिरवणाऱ्या वादग्रस्त तोतया पत्रकारावर रमेश साठे यांनी गुन्हे दाखल करून आपली कर्तव्य दक्षता दाखवून दिली. लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीतील मोठा भाग काही महिन्यांपूर्वी हडपसर पोलीस ठाण्यात समाविष्ट करण्यात आला. त्यामुळे येथील कामाचा लोड वाढला. वाढतं नागरीकरण, त्यात पोलिसांची मर्यादित संख्या लक्षात घेता हडपसर पोलिसांवर निश्चितच बंदोबस्ताचा ताण वाढलाय. सध्या गर्दीच्या ठिकाणी सोनं, मोबाईल चोरीचे प्रमाण वाढले. लहान वयाच्या मुलांमध्ये वाढलेली गुन्हेगारी हा येथील गंभीर प्रश्न असून याकडे कानाडोळा करून चालणार नाही. तीन पोलीस स्टेशनचा भार असलेले हडपसर पोलीस स्टेशन चालविणं हे एक मोठं दिव्यच आहे. बाळकृष्ण कदम नव्यानं हडपसर पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झालेत. तरी पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशनमध्ये काम करताना गुन्हेगारांवर जरब बसवत विविध आव्हानात्मक गुन्हे उघडकीस आणले आहेत. हडपसर परिसर मोठा आहे, पोलीस संख्याबळ कमी, त्यामुळे अवैध धंदे आणि गुन्हेगारी थोपविण्याचं मोठं आव्हान त्यांच्यापुढे. हडपसर परिसर सुरक्षित करण्यासाठी पोलीस स्टेशन परिसरात सेटलमेंट पंटर मंडळींचा वावर थांबविणं गरजेचं आहे. अवैध धंद्यांना प्रोत्साहन देणाऱ्यांवर कडक कारवाई होऊन सामाजिक आणि राजकीय संघटनांचा बुरखा पांघरून दुकानदारी करणाऱ्यांवर आणि विविध गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांवर अंकुश असला पाहिजे, अशी हडपसरवासियांची भूमिका आहे.
स्लम परिसरातील अल्पवयीन मुलांचे प्रबोधन झाल्यास अल्पवयीन गुन्हेगार कमी होतील. समाजातील जागरूक नागरिकांची समिती करावी. पेट्रोलिंगचं प्रमाण वाढवण्याबरोबर नोकरीच्या आमिषानं बेरोजगारांना लुबाडणारी दुकानं बंद झाली पाहिजेत. तर लखोपती करोडपती होण्याची स्वप्न दाखवून धार्मिक कंपनीच्या नावाखाली मल्टी चेन स्कीम राबवून अडाणी धार्मिक गरीब लोकांना सभासद बनवून गंडा घालणाऱ्या मंडळींचाही पर्दाफाश होणं गरजेचं आहे. सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी कडक उपाययोजना असायला हवी. मार्केट परिसरात खिसेकापू, मोबाईल चोरांना आळा घालण्यासाठी धडक मोहीम राबविल्यास हडपसर परिसर शांत आणि सुरक्षित होण्यास खऱ्या अर्थानं मदत होणार आहे. आणि बाळकृष्ण कदम यांच्यासारखा दबंग अधिकारी हडपसरला आल्यानं तांबे-साठे यांची कर्तव्यदक्ष कारकीर्द त्यांनी पुढे सुरू ठेवल्यास हडपसर उपनगर सुरक्षित राहण्यास मदत होणार आहे. जनता न्यूज विशेष प्रतिनिधी, पुणे. जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.